मम्मी मला पेरू खायचाय.
अगं एवढ्या थंडीचा पेरू असते का प्रतिष्ठा?
मला खायचाय.
अरे बापरे, सर्दी होती, शाळा चालू आहे ना,
नाही मला खायचाय.
काय करावं बाबा. मग पेरू ऐवजी आपण पाणीपुरी खायला जायचं का? माऊला आपलं आवडतं दुकान दाखवू.
हो
आ दा कसं करायचं, जायचं का पेरू खायचंय?
जायचंय.
जायचंय मग माऊला म्हण बरं आधी, मी माऊला काय यायचं बोलले नाही या विषयावर.
माऊ कुठं जायचंय?
पाणीपुरी खायला जाऊ की तुझ्या आवडत्या दुकानात.
हो
हा चल मग तयार हो पटकन.
हा चला चला ड्रेस घालू, तोपर्यंत आपली मिठी दिदी येते, आम्ही ड्रेस घालतो, सगळे तयार होऊन आपण पाणीपुरी खायला जाऊ.
चला चला पटकन. हा खायला जाऊ.
आता आमचा पाणीपुरीचा व्हिडिओ पूर्ण बघा. प्रतिष्ठा काय चाललंय ग तुझं? काय चाललंय?
काम.
घर साफसफाईला मला मदत करायलीस?
हो
बरं बरं, पण आता आपण माय माऊला काय प्रॉमिस केलं होतं? चल माऊ आटपायला गेली की चल ना, चल फ्रेश व्हायला चल लवकर, चल ड्रेस बदलायचा आहे, फ्रेश व्हायचंय. माऊ आटपायला गेली मग आपण जाऊ. हा आणि ते मागाशी म्हणलं नाही का माऊला आम्ही प्रॉमिस केलं होतं की पाणीपुरी चारणार म्हणून, ते मग जायसाठी चाललं आम्ही आता मिठी दिदीची वाट बघायला.
कुठं जाणार आहात तुम्ही? अं, पाणीपुरी खायची?
पाणीपुरी खायची. ए पप्पाला सांग बरं पाणीपुरी खायची का?
हो
काय काय हो?
काय हो
पाणीपुरी खायची.
मला मला सांगितलं पण नाही.
पाणीपुरी खायची?
तुम्ही ना गावात गेला ना
गावात गेलेलो,
हा माऊला प्रॉमिस केलं सांगितलं नाही का? आम्ही आटपायला सांगितलं नाही.
प्रॉमिस केलेलं माऊला.
प्रॉमिस.
हा प्रॉमिस तर काय आता आम्ही के प्रतिष्ठानं केलं आणि आटपायचं तर काय तुम्ही सोबत येणारच आहोत की.
हो
चला आता ड्रेस बदलते आणि हिला फ्रेश करते मी. हा
मी येऊ का नको प्रतिष्ठा?
या.
येऊ?
हो
अं, कोणच्या ह्याच्यावर जाणार आहोत? कोणच्या दुकानात जाणार आहोत पाणीपुरीच्या?
मोठ्या.
कोणच्या मोठ्या? तुला जिथं खावडते त्या का तुझी आवडते ती तिथं जाणार हो?
हो हो
म्हणजे दरवेळेसच्या
आईस्क्रीम खाणं झालं पाणीपुरी.
हा, पाणीपुरी खायची.
हा
बर बर, चला कपडे घाला नवीन, मेकअप करा.
प्रतिष्ठा थोडी गरम लागायली बरं, मला वाटायली थोडं गरम लागायली तिने बघा.
ताप आली?
हम्म स्पष्ट गरम लागायली.
गरमच आहे इथं गरम लागायले.
हा गरम लागेल बघा बरं.
हा, थोडी आली का ताप?
येता ना औषधानं तापीच.
हा, औषधी आणू येताना.
हा हा
गोळ्या.
हम्म चला बाबा प्रतिष्ठा तर तयार झाली आता पाणीपुरी खायला जायचंय म्हणून किती लगबगीनं मेकअप ते केलंय सगळं. बघू आता काय आहे आता.
मम्मी माझं झालंय आवरून माऊचं.
मावस आवडलंय का ते बघायचं.
हो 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 ये बघू ना. ब माऊचं आवरलंय का ते पण बघ, आणि आपली मिठी दिदी आली का ते पण बघ. आणि होय हो, कसं जायचंय म्हणजे नेमकं अं, कसं नियोजन आहे? तुम्ही ह्या दोघीला घेऊन पुढं गाडीवर आणि दिदी मी यावं का चलत?
हा, सगळे चलत जाऊ की.
सगळे चलत कसं? तुम्ही कसं चलत येताल आमच्यासोबत?
लेफ्ट राईट करत जाऊ.
<laughs> तुम्ही कशाला चलत येता? ह्या दोघीला घेऊन जावा आणि मी आणि दिदी येतो चलत पाच मिनिटात.
हा, मी बारक्यांना गाडीवर घेऊन जातो.
आणि मिठीला मिठीला घेऊन जावा तुम्ही.
हा.
डन डन.
हो, डन डन.
जा बरं, जा माऊला बघून ये बरं. थांब, मी ना माऊला बघून येते हा, तोपर्यंत मी घर आवरते. प्रतिष्ठाची आता म्हणजे आटपण झाले, तयारी झाली. तिला बघायला लावलं होतं तिची माऊ तयार झाली का नाही. तर बघू आता तिला विचारते की माऊ तिचं माऊ तयार झाली का नाही. प्रतिष्ठा, तुला माऊला बघायला पाठवलं होतं ना, माऊ तयार झाली का नाही? तू इथं अशी का बसलीस एकटीच?
दीदी नाही आली पण तिची वाट बघायचो.
म्हणजे दीदीला घेऊन जायचंय का पाणीपुरी खायला?
हं.
मग आता दीदीची वाट बघत थांबायचं का जायचं आपल्या आपण?
थांबायचं.
थांबायचं ना? Okay okay done.
okay नंतर.
बघा प्रतिष्ठा पाणीपुरी एवढी आवडत असून सुद्धा दीदीला घेतल्याशिवाय जायचं नाही असं म्हणायली तिनं. बघा त्यांची बहिणी बहिणीची माया ज्या खूप जास्त आहे त्यांची माया दोघींची. बघा तिनं घेतल्याशिवाय तिला घ्यायचं नाही म्हणून. आता माऊ आटपलंय तरी पण काही देणं घेणं नाही, दीदी आल्याशिवाय जायचं नाही. खरं दीदी आल्याशिवाय जायचं नाही का?
दीदी आली.
ओके.
मम्मी, दीदी आली.
कुठं आहे दीदी? वाव, दीदी आली बाबा. आता वाट बघायचं थांबलं बाबा, कारण आता दीदी आली की आम्हाला लगेच जायचं होतं. आली दीदी, दीदी आली. तेव्हा तेव्हा मिलन मिलन बघा, बहिणी बहिणीचं मिलन. तिची दीदी आली. आता ह्या दोघी फ्रेश होणार बहुतेक. प्रतिष्ठा तर झाली फ्रेश माझ्यासमोरच. आता मिठी फ्रेश होणार आणि आम्ही सगळे जायलो पाणीपुरी खायला. ए मिठी दीदी आली, मिठी दीदीनं आवरले आणि आता आम्ही फायनली पाणीपुरी पार्टी करायला चाललेलो आहोत. प्रतिष्ठा निघायचं का? निघायचं? जा- जायचं ना? चला मिठी दीदीला हाक मार, मिठी दीदीचा हात धर.
दीदी.
चला चल म्हणा दीदीला. आता आम्ही चाललोय पाणीपुरी खायला. चला बघा प्रतिष्ठाचे पप्पा मिठी आणि प्रतिष्ठा पुढे आले होते गाडीवर. आम्ही तर आत्ता आलोत, माग पोहोचलोत आत्ता. कधी आलो? किती वेळ झालं?
लय वेळ एवढा उशीर असतं का?
अं, नाही आम्ही चलत होतो की तुम्ही कसं आलो काय माहिती. गाडी पण
आम्ही आत आता झाला, पाच मिनिट झाले.
गाडी पण मागं दिसली नाही की
नाही, आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो.
दुसऱ्या रस्त्याने. हा हा भैया, काल कसं चालू नव्हतं दुकान?
काय बसलो तिथं. काल संपलं सगळं सामान.
सामान संपलं होतं. वाव, म्हणजे एवढं चाललं दुकान? हा एवढं चाललं दुकान? हा, छान छान छान. बेस्ट ऑफ लक भैया. भैया नाव सांगा की.
विकास प्रजापती.
हा, विकास प्रजापती. आम्ही रेग्युलर आहोत बघा इथं. भैयाला सुद्धा माहिती, आम्ही दुकान जर बंद असेल तर दुसरीकडे जात पण नाहीत, एवढं रेग्युलर आहे इथं. त्या दोघींना त्रास दिला का नाही? काय नाही दिला त्रास?
नाही काय, त्यांना पाणीपुरी खायची होती ना, त्याच्यामुळे काय त्रास द्यायचे
हम्म. काय ऑर्डर्स दिल्या का नाही तुम्ही?
नाही तर त्यांना विचार काय काय खायचे ते.
नाही दिल्या. हा, काय नाही. अं, तुम्ही विचारून या.
नाही हा.
बघू आता अं, यांनी यांना काय काय खायचंय ते विचारायचे. मी तर शेवपुरी खाणार आहे. दिदे काय खायचंय तुला?
मला पाणी.
शेवपुरी खाय इथली, ट्राय कर. मीठ आहे तुला?
तुला?
अं, शेवपुरी का काय सांगायचं? शेवपुरी सांगू मग. प्रतिष्ठा, तुला काय खायचंय? पाणीपुरी खायची? पप्पाने सांगितले का? काय सांगितलंय तुला? काय खायचंय? पाणीपुरी फिक्स. मी शेवपुरी घ्यायले बघ. अं, कोरडी सुके घ्यायची का कोणती घ्यायची? बघा आता आम्ही ऑर्डरच्या वेटिंगमध्ये आहोत. बघू आता किती वेळात ऑर्डर येते ती. भैयाला आता सगळी ऑर्डर सांगते मी. हा, एक सुकी सुकी पाणीपुरी. हा, आली बाबा आमच्या आता ऑर्डर एकदाची.
लय वेळ लावला.
स्पेशल बनवत होते भैया म्हणून वेळ लागलाय. Thank you भैया. आता काय अं, खायची का मिठी? खायची का तिथे? चला खाऊ खाऊ. माझी तर शेवपुरी खाऊन झालेली आहे. बघा इकडं दिदीचं मिठीचं चालू आहे. प्रतिष्ठा, तुझी पाणीपुरी झाली का खाऊन? पूर्ण संपवली का? चव कशी लागेल दिदे? छान आहे ना चव? मिठी छान लागेली ना? कशी होती हो शेवपुरी? कशी होती?
नंबर वन होते.
नंबर वन होती. माझी तर खूप लवकर संपलेले.
पहिल्यापेक्षा आता छान दिले.
हा, माझी तर खूप छान होती. किती लवकर संपवली मग. बघा दिवस मावळत आलाय आमचं पाणीपुरी पार्टीत. चार वाजल्यापासूनचा टाइम गेलाय. बघा दिवस मावळाय, रस्त्यावरच्या लाईट लागलेल्या आहेत. बघा हे दुकान आहे भैयाचं. आता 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 चाललो होतो आम्ही आमच्या घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.